तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं SY graphics या यूट्यूब चॅनेलवर. तर भावांनो, जानाईदेवी यात्रा व श्रीरामनवमी उत्सव भोर, तालुका भोर, जिल्हा पुणे, ओपन बैलगाडा शर्यत शुक्रवार दिनांक ४/४/२०२५ रोजी सकाळी ८ वाजता आयोजित केलेले आहे. स्थळ आहे मित्रांनो नवलाई मंदिरासमोर, शिंदेमळा, रामबाग, भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान आयोजित केलेले आहे. तर भावांनो, नोंदणीसाठी ऑनलाईन नोंदणी चालू आहे. तर ४ तारखेला २ मैदान आहेत भावांनो. एक मैदान आहे तांबवे या ठिकाणी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणचं एक मैदान आहे आणि दुसरं मैदान आहे ते जानाईदेवी यात्रा व श्रीरामनवमी उत्सव भोर, जिल्हा पुणे. अशी २ मैदानं मित्रांनो एकाच तारखेला २ मैदानं घेतलेली आहेत. पण या २ मैदानामध्ये भावांनो आपल्याला बक्षिसांमध्ये जरा चढ उतार आपल्याला दिसून येतोय. तांबवे या ठिकाणचं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये आपल्याला जास्त रक्कम दिसून येते. तर भावांनो, दोन्ही मैदानांची नोंदणी ऑनलाईन चालू आहे, तरी पटकन जाऊन ऑनलाईन नोंदणी करून घ्या, अजूनही वेळ आहे. मैदान ४ तारखेला आहे, ४ तारखेच्या आधी नोंदणी करून घ्या, नंतर प्रवेश मिळणार नाही याची नोंद घ्यावी. सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की गाडी नोंदवून घ्या, नंतर प्रवेश मिळायला अडचण येण्याचे कारण होऊ शकते मित्रांनो. आणि इथून पुढचे अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.